ही चूक आपण प्रत्येकाने आयुष्यात कधी ना कधी केलेलीच असते. म्हणजे होतं काय की एखादी घटना आपल्या मनाविरुद्ध घडते किंवा ती एखादी गोष्ट घडलेली आपल्याला आवडत नाही आणि मग आपण तिथे असणाऱ्या एखाद्या व्यक्तीला त्या सगळ्यासाठी जबाबदार धरून तिचं मन दुखवेल असं काहीतरी बोलतो. खरोखर ती व्यक्ती जबाबदार आहे की नाही हा प्रश्नच नसतो. आपली बोलण्याची पद्धत चुकलेली असते. ती व्यक्ती ते शब्द, ती वाक्य कायम मनात ठेवते आणि आपल्या नात्याला तडा जातो. जसं जसं वय वाढायला लागतं तशा तशा आपल्याला अशा कित्येक जाणीवा व्हायला लागतात की अरे, आपण काही वेळेला कुठेतरी विनाकारण काही लोकांना दुखावलंय, तसं बोलायचं नसताना आपण बोलून गेलोय आणि आपलं नातं बिघडलंय. आता पुलाखालून खूप पाणी गेल्यानंतर जाणवायला लागतं की ती नाती जास्त महत्त्वाची होती किंवा ती जा नाती जास्त महत्त्वाची आहेत, पण त्यात कुठेतरी थोडीशी कटुता अजूनही आहे. मग अशा वेळी कितीही सॉरी म्हटलं तरी ते नातं सुधारेल का याची शाश्वती नसते आणि आपल्यालाही कळत नाही की काय केल्याने ती व्यक्ती पुन्हा आपलीशी होईल.